अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी प्रचार फेरी काढत सलग दुसऱ्या दिवशी कर्जत तालुक्यात प्रचार केला. कर्जत तालुक्यात पळसदरी येथे स्वामी समर्थ मठातून रॅलीला सुरुवात केली. त्यावेळी रेल्वे पट्ट्यात प्रचार करत सुधाकर घारे यांनी कर्जत तालुक्याच्या शेवटच्या गावातील हद्दीत जाऊन प्रचार केला. त्यानंतर पाषाणे मार्गे कळंब असा प्रचार करून स्थानिकांची चर्चा करत पुढे गेले. नंतर दुपारच्या सत्रात कळंब जिल्हा परिषद गट तसेच पात्रज जिल्हा परिषद गटात धावता प्रचार रॅली काढून आपला झंझावात निर्माण केला. या प्रचार फेरीच्या स्वागत मानिवली येथे हुतात्मा हिराजी पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तेथे स्थानिक ज्येष्ठ कार्यकर्ते सुधाकर डायरे यांनी सुधाकर घारे यांचे स्वागत केले. तर पोशीर येथे पोशीर ग्रामपंचायतीच्या वतीने माजी सभापती धोंडू राणे यांनी सुधाकर घारे यांचे स्वागत केले. नंतर पोही मार्गे हा प्रचार फेरी मुरबाड कर्जत रस्त्याने पुढे गेली. सुगवे, कशेळे, कडाव अशा ठिकाणी सुधाकर घारे यांचे जोरदार स्वागत करण्यात येत होते. प्रचाराचा झंझावत बघून जनतेच्या मनात सुधाकर घारे यांच्याबाबत वेगळे कुतूहल निर्माण केले आहे. त्यामुळे सुधाकर घारे यांची प्रचाराची फेरी कर्जत तालुक्यातील निवडणुकीचे वातावरणात आणखी बदलताना दिसत आहे. कर्जत लाईव्हसाठी सतीश पाटील, कळंब.